नमस्कार मंडळी, मुळा म्हटलं की लहान मुलांना आवडत नाही आणि मोठ्यांनाही कच्चा खायला आवडत नाही. तर त्यापासून आज आपण अगदी छान चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत. तर इथे आता मुळ्याची वरची साल काढून धुवून किसणीने अशा प्रकारे मुळा किसून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असा किस तयार होतो. तर 3 ते 4 मुळे मी इथे किसून घेतले आहेत. एका साईडला मटकीची डाळ 15 मिनिट भिजायला ठेवायची आहे. तर इथे भिजवलेली मटकीची डाळही मुळ्याच्या किसवर ठेवून घ्यायची आहे. तर इथे आता एका साईडला कढई तापायला ठेवून एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी अगदी व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता इथे मी लसूण आणि मिरची बारीक कुटून घेतली खलबत्त्यात टाकून. लसूण मिरचीचा बारीक केलेला ठेचा टाकून घेतला आणि अगदी व्यवस्थित असा परतून घेतला आहे तेलामध्ये. त्यानंतर आता अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे, पाव चमचा हळद टाकली आहे. हिरवी मिरची वापरलेली असल्यामुळे मसाले तुम्ही जपून वापरा. अर्धा चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. सर्व व्यवस्थित तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण किसून घेतलेला मुळ्याचा किस आणि मटकीची डाळ कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे आता आपल्याला किसलेल्या मुळ्याचा रस अजिबात काढायचा नाही, कारण या रसातच आपल्याला मुळ्याचा किस आणि मटकीची डाळ शिजवायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्स झालं की चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मुळ्याला थोडासा खारटपणा असल्यामुळे मीठ जरा तुम्ही जपूनच टाका. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मुळ्याचा स्वतःचाच ऑलरेडी एवढा भरपूर असा रस असतो की त्यामध्येच मटकीची डाळ अगदी व्यवस्थित अशी शिजते. परत मी 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवून घेतलं आहे. 1 ते 1.5 मिनिटानंतर झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आता भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. यामुळे या चटणीला अगदी छान अशी टेस्ट येते. तर तुमच्या घरातले व्यक्ती जर कच्चा मुळा खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारे मुळ्याची चटणी बनवू शकतात आणि ज्यामुळे त्यांनाही ही चटणी खायला आवडेल आणि ओळखलंही जाणार नाही की ही तुम्ही मुळ्यापासून चटणी बनवली आहे. अगदी छान अशी टेस्टी लागते. वरण भातासोबत तोंडी लावायला किंवा अशी चपातीसोबत तुम्ही खाऊ शकतात. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.